तुला कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
सांग.
ऐकली आहेस कधी?
नाही.
कधीच नाही ऐकली? कधीच नाही ऐकली? ऐकायचे? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
सांग ना.
सांगू?
हो.
हो काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
सांग.
सांग काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
चुती आहेस का ग?
चुती आहेस का ग? असं काय म्हणते? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
डोक्यात जाऊ नको हं.
डोक्यात जाऊ नका काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
तुला माहिती आहे का बाय the way?
तुला माहिती आहे का बाय the way काय? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
तुझ्या आहोंना मी आज एका मुलीसोबत बघितलं.
माझ्या आहोंना एका कोणत्या मुलीबरोबर? ती पूजा होती त्याच्याबरोबर? खरं सांग कोण होती? कुठे बघितलं?
खरं सांग कोण होती काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
ए मी खरं सिरियसली विचारते क्षिप्रा, मजाक नको करू. कोणाबरोबर बघितलं?
मजाक नको करू काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
अगं सांग ना, कुठे होता? कुठे बघितलं त्याला? पटकन सांग, कोणाबरोबर होता?
कोणाबरोबर होता काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?
मला सांगून नाही गेला क्षिप्रा.